करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनीच प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. जीवन आनंददायी आणि उत्साह कसं बनेल यासाठी विचार हे सुंदर आणि चांगलं असणं आवश्यक आहे. चिखलात पाय फसला तर नळाजवळ जावं, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसंच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. पहिलं स्वप्नभंग झाल्यावरही दुसरं स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जीवन. आपण स्वप्न पाहत असतो, आपण स्वप्न ते झोपेमध्ये पाहत असतो. खरं पाहता बघा, झोपेमध्ये स्वप्न पाहणं आणि खरं स्वप्न सत्यात उतारणं जमीन आसमानाचा फरक आहे. झोपेमध्ये स्वप्न पाहिलं की जाग आली की ते स्वप्न स्वप्नच राहतं, परंतु खऱ्यातलं स्वप्न पाहणं आणि त्या स्वप्नांना खरा यशाचा मार्ग प्राप्त होणं म्हणजे खरं स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जीवन. बरोबर की नाही? ज्या प्रकारे श्रीमंती आणि पुढारीपणा हा केव्हा ना केव्हा वाऱ्यावर उडून जाणारच आहे, पण कायम टिकून राहणारी गोष्ट ती म्हणजे एकच, आपलं व्यक्तिमत्व. म्हणून नेहमी मनाने श्रीमंत राहा. पैसा आज आहे तर उद्या नाही आहे. श्रीमंती किंवा पुढारीपणा बघा, सत्तेसाठी श्रीमंती आहे, सत्तेसाठी खुर्ची आहे. आज खुर्ची आहे पण उद्या नसणार आहे. पैसा आज असणार आहे पण उद्या नसणार आहे. परंतु आपण घडवलेली प्रत्यक्षपणे व्यक्तिमत्व, आपण कमवलेली प्रत्यक्षपणे कीर्ती ती टिकून राहणारी आहे. म्हणून समर्थ म्हणाले, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मरावे परी कीर्ती रूपे उरावी. म्हणून नेहमी मनाने श्रीमंत राहिलं पाहिजे.
आपण मनाने श्रीमंत राहत नाही. पोटापाण्यासाठी धंदा व्यवसाय हा नेहमी लाज आणि माज सोडूनच करावा लागतो. आपण बघा, पोटापाण्यासाठी धंदा व्यवसाय करत असतो, पण कोणीतरी मला बघेल, कोणीतरी मला हसेल, कोणीतरी मला चिडवेल यासाठी आपण ते काम करत नाही. इथे बघा, प्रत्यक्षपणे सर्व काही सोडून आपण व्यवसाय किंवा एखादा धंदा किंवा एखादं काम केलंच पाहिजे. कष्ट केलं तरच आपल्याला त्या मेहनतीचं फळ आहे, बरोबर ना? म्हणून लोक हसणारी असतात, परंतु पोचणारी कोणच नसतात. सकाळच्या वेळी एकच इच्छा असावी, आपली नाती बघा या वाऱ्यासारखी असावी, तरी दिसत नसली तरी त्यात मायेची ऊब असावी. शब्दातही वर्णता येणार नाही एवढी त्यात आपुलकी असली पाहिजे ना. कितीही असलं तरी गैरसमज ते शेवटपर्यंत नव्यासारखंच टिकलं पाहिजे, कारण विश्वासात आणि विश्वासाची साथ सदैव आपल्या नात्यात असली पाहिजे. आपण सकाळची बघा जी आपण इच्छा असते, जे आपल्याला सकाळी करायचं असतं ते दुपारपर्यंत आपण सोडून देतो, ते आपण लक्षात ठेवत पण नाही. काय सकाळी मी नियोजन केलं होतं ते दुपारपर्यंत आपण विसरून जातो. परंतु नातं हे वाऱ्यासारखं असतं, त्यावर विश्वास असणं गरजेचं आहे आणि त्यात मायेची ऊब असावी, कारण एवढी त्यात आपुलकी असावी. कितीही गैरसमज जरी झाले शेवटी विश्वास टिकून ठेवायचा. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू जरी वाटत असला ना तरी तो धोकेबाज कधीच नसतो. त्यामुळे चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. काय भाग दिला असेल ना. कारल्याची भाजी कडू असते की नाही, कारलं कडू असते की नाही, परंतु शरीराला खूप उपयुक्त आहे. तसंच सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू जरी वाटत असला तरी तो धोकेबाज नसतो. म्हणून चांगल्या रस्त्याला गतिरोधक हा असावाच लागतो आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असावेच लागतात, कारण त्यातूनच आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग प्राप्त होत असतो. कारण ज्यावेळी आपल्याला कोणीतरी बोलत असतो त्यावेळी आपण पुढे जात असतो.
म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी. जर आपली स्तुती जर करत असतील तर आपल्याला चांगलं वाटतं आणि आपल्याला शेवग्याच्या झाडावर चढवतात आणि एकदाच आपटून टाकतात. म्हणून प्रयत्न ही आयुष्यातील एक अशी पायरी आहे जिच्या पुढे नशीबसुद्धा हार मानतं. मग आपण नशिबाला दोष देत बसतो, परंतु प्रयत्न केव्हा करणार? प्रयत्नच हे आपल्या आयुष्यात खरी एक पायरी आहे. प्रयत्नांती परमेश्वर. म्हणून जिच्या पुढे नशीबसुद्धा हार मानतं. आपण नशिबालाच अजून धरून चाललोय, कर्म अजून करत नाही ना. जे जिद्दी आणि ध्येयवादी असतात ते अपयशाला बघा जगाला हरवण्याची ताकद ठेवतात. कारण जे जिद्दी आहेत ते अपयशाला काय बघा जगाला सुद्धा हरवून टाकण्याची त्यांच्यामध्ये हिंमत असते. म्हणून प्रत्येक माणूस हा सामान्यच असतो, पण जो सर्वांपेक्षा काहीतरी वेगळं करतो ना तोच असामान्य ठरतो. सर्वजण बघा एखादं काम करत असतात, एका कंपनीमध्ये काम करत असतात, ज्याचा जो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये सर्वजण कार्यरत असतात. परंतु जो जगावेगळं काहीतरी काम करत आहे, जिथे कोणीही ते काम करण्यासाठी उत्सुक नाहीये, परंतु ते काम तो यशस्वीरित्या पूर्ण करतो आणि नाव कमावतो. म्हणून काम कुठलंही वाईट नसतं, कामाला नाव ठेवणं गरजेचं नाहीये, तर प्रत्यक्षात आपण कुठलं काम करतोय आणि त्या कामामध्ये आपण खरंच प्रामाणिक आहोत का आणि त्या कामामध्ये किती मोबदला आपल्याला प्राप्त होतो हे महत्त्वाचं. म्हणून जीवनामध्ये आनंद केव्हा, बरोबर की नाही? आपल्याला जर पैसे प्राप्त झाले तर आपला घर खर्च, घरातले नातेवाईक, घरातले कुटुंब हे उत्तमाचे असणार आहे. जर आपण काम करत असू आणि जर आपल्याला त्याचा मोबदलाच मिळत नसेल तर बघा आपल्याला आपला घर खर्च तरी निघेल का? नाही निघणार. आपले घरातले आपल्यावर खुश असतील का? नाही ना. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेले आहेत. उघडून वाचल्याशिवाय पुस्तक आणि समजून घेतल्याशिवाय माणूस कळत नाही. आता पुस्तक आहे, जर पूर्णपणे उघडलाच नाही तर कळेल का हो पुस्तकात काय आहे, काय लिहिलंय ते जर आपण वाचलंच नाही तर समजेल का? नुसतंच फक्त वरून पुस्तक पाहिलं, परंतु पुस्तकाच्या आतमध्ये काय लिहिलंय ते जर वाचलं नाही तर पुस्तकाची किंमत कळेल का? नाही ना. तसंच समजून घेतल्याशिवाय माणूसही कळणार नाहीये की या माणसाच्या, या मनुष्याच्या अंतरंगात या त्याच्यामध्ये कोणकोणते बघा प्रत्यक्षपणे कर्म आहेत जे उत्तमाचे आहेत ते आपल्याला कळणार नाही ना. म्हणून समजून घेतल्याशिवाय माणूस कळत नाहीये. मैत्री असते स्वच्छ निर्मळ पाण्यासारखी, पौर्णिमेच्या लख चंद्रासारखी असते. बघा, इवल्याशा पंतीच्या इवल्याशा वातीसारखी आणि कृष्णाच्या प्राणप्रिय राधेसारखी. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, मैत्री ही उत्तमाची असली पाहिजे. जीवनातील नाती ही नियतीने बनवलेली असते, ती आपोआप गुंफली जातात आणि मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात तुमच्यासारखी गोड माणसं हक्काने राज्य करतात. यालाच तर ऋणानुबंध म्हणतात ना. म्हणून माणुसकी नातं हे टिकवलं गेलं पाहिजे. आपण प्रत्येकाच्या हृदयात, आपण प्रत्येकाच्या मनामध्ये राहिलं पाहिजे. आपलं अस्तित्व निर्माण करता आलं पाहिजे. वेळ नाजूक आहे, जरा सांभाळून राहा. हे युद्ध थोडं वेगळं आहे. दूर राहून बघा प्रत्यक्षपणे लढलं पाहिजे. खरं पाहिल तर जीवनाला सुद्धा एक गती देणारं साधन म्हणजे मन आहे. जगण्याच्या चक्रव्यूहात वादळ यायलाच हवीत, त्याशिवाय आपल्याला क्षमता आपल्याला समजणारच नाही. आपण पाहतो की नाही, पाऊस येतो, पावसाच्या अगोदर बघा हवा येते. आपण डोळ्यांनी पाहतो की चक्रीवादळ आलेलं महापूर डोळ्यांनी पाहतो, स्वतः अनुभवतो, पण त्यातून आलेलं संकट जो बाजूला सारतो आणि उभा राहतो तोच खरा. बघा, आपण प्रत्यक्ष पाहत असतो, प्रसंग अनुभवतो आणि प्रत्यक्ष साक्षीला उत्तर देतो, तोच खरा व्यक्ती ना. म्हणून जीवनामध्ये संकट येतील, प्रसंग येतील, पण उभं राहणं गरजेचं आहे. तेव्हाच उत्साह वाढेल ना. म्हणून आयुष्य जगायचं आहे, जीवन जगायचं आहे, परंतु जीवन आनंददायी केव्हा बनेल आणि उत्साह केव्हा बनतील यालाच तर खरी तोड आहे ना. म्हणून जीवनामध्ये नेमकी काय करायला हवं? आपलं जीवन खडतर प्रवासासारखं आहे.
जीवनात अनेक प्रकारची संकटं जरी आली तरी तिथे थांबायचं नाही आहे. आपण तिथे थांबतो आणि त्याच चक्रव्यूहामध्ये आपण फसून जातो. बदल घडवायचा असेल तर प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये स्मरण असणं आवश्यक आहे. त्या स्मरणामध्ये आपल्याला उत्तमाचा मार्ग प्राप्त होईल. म्हणून समर्थ म्हणाले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.